गेली 10 वर्ष आपल्या नेतृत्वामध्ये मतदारसंघामध्ये लढा देत असताना प्रत्येक संघर्षाला सामोरं जाण्याची तयारी आमच्या सर्वांची होती. किंबहुना अनेक वेळेला त्रास झाला, पण तुमच्यासारख्या खंद्या आणि खंबीर नेतृत्वाची साथ आम्हाला सर्वांना होते. 2021 पासून अगदी नगरपंचायत असेल, त्याच्यानंतर बँक असेल, त्याच्यानंतर मजूर फेडरेशनची इलेक्शन असेल, मागची विधानसभा असेल, आत्ताची पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, प्रत्येक वेळेला तालुक्यातले सगळे गट एकत्रित विरोधात येतात आणि आपल्या पक्ष म्हणून आपल्याला स्वतंत्रपणे नेहमी लढा द्यावा लागतो. आपल्या सल्ल्यानुसार नेहमी ज्यावेळेस प्रत्येक वेळेला आपण काही सल्लामसलत करण्याच्या दृष्टिकोनातून चर्चा करतो, आपल्याशी चर्चा करत असताना नकारात्मक भूमिका, पण आपल्यापेक्षा कमी जागा घेऊन समोरून सकारात्मक भूमिका देऊन नेहमी आपल्याला पक्ष म्हणून ताकदीनं लढावं लागतं आणि सगळ्यांच्या विरोधात एकत्र लढावं लागतं. अगदी तासगावची एक पंचायत समिती साहेब सोडली तर 2021 पासून कालच्या झालेल्या जिल्हा परिषदेमध्ये देखील सगळे एकत्र येऊन सुद्धा आपण साहेब कुठेही कमी पडलेलो नाही, हा शब्द मला आपल्याला सर्वांना द्यायचा आहे. आणि या पुढच्या काळात देखील कुठं कमी पडणार नाही. साहेब, लोकाभिमुख काम करण्याची भूमिका आतापर्यंत आमच्या सर्वांची होती आणि या पुढच्या काळात ते अधिकची राहील.